नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत कापूस पिकावरील मुख्य कीड व रोग. या कीड व रोगांचे नियंत्रण एकात्मिक पद्धतीने नियंत्रण कसे करायचे, तसेच केमिकल पद्धतीने आपण या नियंत्रण कशा प्रकारे आपल्याला करता येऊ शकते, हे आपण सर्व माहिती आजच्या मध्ये थोडक्यात बघणार आहोत. आपण बघत आहात आपला जोशी यूट्यूब चॅनल. तर आता व्हिडिओला सुरुवात करूयात. आपल्याला माहीतच आहे की आपल्या विदर्भाच्या भागात, महाराष्ट्राच्या तसेच खानदेशमध्ये तसेच भारताच्या विविध भागामध्ये आपल्याला कापूस पिकाची लागवड सर्वात जास्त दिसत असते. कापूस कापूस हे प्रमुख नगदी पीक असल्यामुळे आपल्याला त्याची लागवड ही आपल्याला जे खरीप हंगाम आहे त्यामध्ये प्रामुख्याने कापूस, त्यानंतर मका वगैरे हे धान्य पीक हे येत असतात. आता कापूस म्हणला तर त्यामध्ये सर्वात जास्त कीड व रोग येणारा पीक म्हणजे सुद्धा कापूसला म्हणले जात असते. कारण का रोग म्हणजे काय तर विल्ट, त्याला आपण आकस्मिक मर रोगसुद्धा हे म्हणत असतो. तर याची एक प्रमुख कारण म्हणजे काय, आपल्याला बुरशी ही असते. आता आपल्याला एक सोपं आहे, जर आपल्याला शेतात बुरशी कशी येईल तर आपल्याला माहितीच आहे की आपण जे मागचे पीक लावलं होतं, आता मागं कोणीतरी हरभरा लावला असेल, कोणी मका लावला असेल किंवा कोणीतरी फळझाड कपाशी ठेवली होती, त्याला डायरेक्ट रोटर मारून आपल्याला कपाशी डायरेक्ट लावली असेल, त्याचा जो आपल्याला काळी कचरा आहे त्याला बा जास्त पाणी लागल्यामुळे त्यामुळे आपल्याला बुरशीचा प्रादुर्भाव होताना दिसतो. त्यामध्ये जर जी बुरशी जर त्याची वाढ चांगली झाली तर ते आपल्याला जे झाडं आहेत झाडांच्या मुळांमध्ये घुसून आपल्याला झायलेम फ्लोएम जे आहे याला आपण ते झाडांच्या जे सेल आहेत त्या पेशी आहेत त्यांना हे डॅमेज करत असतात. आता याची लक्षणे म्हणजे काय तर पाने, फुले व बोंडे यांची गळ होताना आपल्याला दिसत असते. यामध्ये आपल्याला गळ होताना दिसत. तसंच आपण जर झाड घेतलं आणि जर त्याचा आपण दोन भाग केले, म्हणजे दोन जर आपण आड उभं कापलं झाडाला तर आपल्याला दिसून येईल की झाडाच्या मध्यभागी आपल्याला जो पेशी आहे, जो आपल्याला टिश्यू आहे, जो आपल्याला का गाभा आहे तो आपल्याला जरा काळसर पण काळसर हा दिसत असतो, जे की बुरशीनं आपल्याला इन्स्पेक्टेशन इन्फेस्टेशन आपल्याला हे दिसत असते. आता या हा रोग प्रामुख्याने कशामुळे होतं तर जवळपास जर म्हणले तर दिवसाचे तापमान आपले जर अडतीस डिग्री सेल्सिअस किंवा चाळीस डिग्री सेल्सिअसपर्यंत जर गेली, तसेच आपल्याला जास्त टाईम जर शेतामध्ये आपलं पाणी साचून आहे म्हणजे आपल्याला वॉटर लॉगिंग जी कंडिशन म्हणतात तसं जर आपली कंडिशन झाली आहे ज्यामुळे आपल्याला पाणी साचलं आहे, तसंच कोणाची जरी भारी जमीन असते किंवा क्षारपड जमीन असते त्यामध्ये सुद्धा क्षार क्षारामुळे सुद्धा पाणी हे साचत साचत असते, त्यामुळे सुद्धा आपल्याला याचा हा प्रादुर्भाव दिसत असतो. आता याचे उपाय जर करायचं म्हणलं तर आपल्याला जास्त काही फायदेशीर दिसत नसतात. आपल्याला सर्वात मोठा उपाय म्हणजे काय तर जे झाड आपल्याला रोगराईग्रस्त झाले आहे त्याला उपटून बाहेर फेकून देणे हे सर्वात उत्तम पर्याय आहे. तसंच जर आपल्याला जर इनिशियल स्टेज असेल किंवा आपल्याला म्हणजे स्टार्टिंग आता झाली असेल किंवा पाणी गळायला लागले, फुल गळायला लागले किंवा आपल्याला झाड वरून खाली त्यांना हे दिसत असेल तर त्यामध्ये आपला सोपं म्हणजे काय, जर आपल्या विकृतीग्रस्त झाडांना दीड किलो युरिया, त्यामध्ये आपल्याला दीड किलो आपल्याला एम ओ पी म्हणजे म्युरेट ऑफ पोटॅश जे आपण म्हणत असतो ते आपल्याला मिसळायचे आहे. ते शंभर लिटर पाण्यात आपण मिसळून आपल्याला दीडशे ते दोनशे मिलीलिटरची प्रत्येक झाडाला आळवणी घालायची आहे. त्यामध्ये काय होईल तर आपल्या झाडा अन्नद्रव्यांची कमतरता ही होणार नाही. तसेच आठ ते दहा दिवसांनी किंवा जवळपास पंधरा दिवसांनी आपल्याला दोन किलो डी ए पी हे शंभर लिटर पाण्यात मिसळून आपल्याला दीड दोन दीडशे दोनशे मिली हे द्रावणसुद्धा आपल्याला आळवणी घालायचे आहे, जेणेकरून आपल्या झाडाची उपका प्रतिकारक्षमता चांगली जाईल व बुरशीजन्यला रोगाला आपलं झाड हे आकस्मिक रोमर रोगाला आपलं झाड प्रादुर्भावित होणार नाही. आता बघूयात प्रमुख रोग, ज्यामध्ये आहे सर्वात महत्त्वाचा म्हणजे काय बुरशीजन्य करपा, याला आपण इंग्लिशमध्ये आपण अल्टरनेटिव्ह ब्लाईट असं सुद्धा म्हणत असतो. तर याचा प्रादुर्भाव आपल्याला मुख्यत्वे बोंडावर पानांवर दिसत असतो. बोंडांवर पानांवर आपल्याला गोल गोलाकार किंवा सर्क्युलर आपल्याला विटकरी रंगाचे काळ्या रंगाचे आपल्याला ठिपके बघायला मिळत असतात. याचा प्रादुर्भाव जवळपास आपल्या लागवडीनंतर सत्तर ते पंच्याहत्तर दिवस जे आपण जागवडी लागवडीला झाले आहेत यामध्ये आपल्याला हा प्रादुर्भाव दिसत असतो. आता यावर उपाय जर म्हणला तर आपल्याला पायरोक्लोस्ट्रोबिन पाच टक्के डब्ल्यू जी आणि त्यामध्ये मेटिराम दहा ग्रॅम पंचावन्न टक्के एवढं आपल्या असे आपल्याला दोन केमिकल म्हणजे जे आपण फ फवारे म्हणतो आहे ते घ्यायचे आहेत. त्याचा मात जर पा मात्रा जर म्हणली तर आपल्याला ही आपलं जेवढं जे पिकाचं नुकसान झालं आहे किंवा आपल्याला रोगाचा प्रादुर्भाव किती आहे यावरून आपण मात्रा ठरवू शकतो. पण जर आपण जनरल जर मात्रा बघितली तर आपल्याला वीस ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून आपल्याला दहा ते पंधरा दिवसांच्या अंतराने दोन ते तीन फवारण्या करायच्या आहेत. आता दुसरा प्रमुख रोग म्हणजे काय जीवाणूजन्य करपा, याला आपण बॅक्टेरियल ब्लाईट असे सुद्धा म्हणत असतो. आता याचा प्रादुर्भावसुद्धा आपल्याला पंच्याहत्तर ते ऐंशी दिवसांचा जवळपास आपल्याला दिसत असतो. तसेच याचा प्रमुख जे आपल्याला प्रादुर्भाव झाडाचा झाडावर म्हणायचं म्हणला तर आपल्याला पानावर गडद विटकरी रंगाचे कोनात्मक ठिपके दिसत असतात. कोनात्मक ठिपके हे आपल्याला नीट बघायचे आहेत. त्याचासुद्धा आपल्याला जे आपल्याला कंट्रोल करायचं म्हणलं, उपाय जर म्हणला तर आपल्याला चांगले हे विषाणू जीवाणूजन्य आपल्याला जीवाणूंना मारणारे जे केमिकल आहे ते आपल्याला वापरायचे आहेत. आपण जर म्हणणार की आपण ते बुरशीजन्य करपाचं केमिकल ज्याला वापरू तर ते चालणार नाही, कारण बुरशीजन्यासाठी वेगळे केमिकल आणि जीवाणूजन्यासाठी वेगवेगळे केमिकल आपल्याला हे लागत असतात. जीवाणूजन्य जर याच्यामध्ये जर म्हणलं तर आपल्याला कार्बोक्सिन वगैरे आपण हे वापरू शकतो. तसंच आता तिसरा प्रमुख रोग म्हणजे काय मर व मुळकूच. आता आधीचा जो होता तो आकस्मिक मर रोग होता. आकस्मिक मर रोग हा बुरशीमुळे सुद्धा होऊ शकतो किंवा आपला पाण्याचा ताण जास्त आपल्याला जे पाणी साचून राहिल्यामुळे सुद्धा होऊ शकतो. पण जो जो मर व मुळकूज आहे हे आपल्याला प्रामुख्याने आपल्याला बुरशीमुळे जाताना दिसत असते. आपल्याला सांगितल्याप्रमाणे जर आपण झाड कापले आणि जर आपण त्यामध्ये बघितलं तर आपल्याला झाडाचा जो मधला भाग आहे तर आपण त्याला काळ्या रंगाचा आपल्याला दिसून येईल. आता याचं प्रमुख कारण काय तर जर आपलं जे फ्युझेरियम नावाचं जे बुरशी आहे ती आपल्याला त्याचा प्रादुर्भाव ती बुरशी आपल्याला दिसत असते. ती पानाच्या जी आपल्याला जे हे आहे फ्लोएम झाले टिश्यू आहेत ते ब्लॉक करून पाणी हे झाडाच्या वरपर्यंत जाऊ देत नाही व जेणेकरून आपल्या झाडाचा ताण होऊन आपलं झाड हे मर पावते. आता आपल्याला वाटते की जमिनीत पाणी आहे पण झाड मरलं का, तर त्याचा प्रादुर्भाव तोच असतो की जी बुरशीनं त्याच्या जी सिस्टीम आहे पाणी पिण्याची झाडाची ती ब्लॉक केली आहे, जेणेकरून आपल्या झाडाला पाणी पिता येत नाही आहे व त्यामुळेच आपल्याला हे मर रोग दिसत असतो. तसेच याला आपण रूट रॉटसुद्धा म्हणत असतो. आता रूट म्हणजे काय आपल्याला माहीतच आहे की मूळ, आणि रॉट म्हणजे काय तर सडणे. आता त्याचा आपण शब्दामध्ये त्या नावामध्येच आपल्याला आहे की मुळांच्या सडण्यामुळे. आता मूळ सडण्याचं कारण काय, बुरशी असू शकते किंवा आपल्याला जर जास्त टाईम पाणी साचलं तर ते सुद्धा होऊ शकते. त्यामुळे आपण हे सुद्धा काळजी घेण्याचे गरजेचे आहे. आता एक प्रमुख रोग म्हणजे कोणता, तर विषाणूजन्य रोग, त्याला आपण व्हायरल डिसीजसुद्धा म्हणत असतो. आता आपल्याला सर्वांना माहीत आहे की व्हायरसचे डिसीज जे विषाणूजन्य रोग आहेत ते त्यांना पूर्णपणे कंट्रोल करणे शक्यच नाही आहे. आता आपण बघितलंच की मागील काळामध्ये आपल्याला कोणासारखे हे जे विषाणू होते ते आले, पण त्यांना आपण कंट्रोल करता आला नाही. त्याला आपल्याला त्यांचं ॲटेन्युएटेड जे कल्चर आहे ते बनवून आपल्याला त्याला कंट्रोल करा करावं लागत असतं. आता याचा आपल्याला माहीत असावं की विषाणूजन्य रोगाचा प्रादुर्भाव हा डायरेक्ट होत नाही. विषाणू डायरेक्ट येऊन आपल्या झाडाला हानी हा पोचत नसतो. तो विविध प्रकारचे जे किडे आहेत, जसे की आपण थ्रिप्स म्हणलं, व्हाईट फ्लाईज म्हणलं, यांच्या माध्यमातून आपल्याला विषाणूजन्य रोगांचा प्रादुर्भाव एका झाडावरून दुसऱ्या झाडांना होत असतो. तर आपल्याला याचा जर विषाणूजन्यता जर आपल्याला ओळखायचं आहे तर आपल्याला माहीतच आहे की आपण मिरचीमध्ये जास्त करून हे बघितलंच असतो आहे की आपल्याला पानं हे आकारत असतात, खालीवर पानांची आकारणे होते, जेणेकरून आपल्या झाडांना प्रकाश संश्लेषण करता येत नाही आणि एकूणच मग गुणवत्ता बिघडते, वाढ होत नाही, फुल फुलं होत नाही किंवा फळधारणाही होत नसते. अशा प्रकारचे आपल्याला याचे प्रमुख लक्षणं दिसायला मिळत असतात. आता विषाणूजन्य रोगाला कंट्रोल कसं करायचं, तर त्याचं सर्वात प्रमुख व ॲक्युरेट उपाय जर म्हणला तर आपल्याला जी कीड आहे, आपल्याला जी आता म्हणू शकतो की आपण जे फुलकिडे आहेत, फुलकिड्यांचा आपल्याला नियंत्रण बंदोबस्त हे करणं गरजेचं आहे. फुलकिडे ज्या नियंत्रणासाठी आपण वेगवेगळ्या प्रकारचे आपण सापळे लावू शकतो, जसे की स्टिकी ट्रॅप्स लावू शकतो, म्हणजे काय तर चिकट सापळे लावू शकतो. आता आपल्याला चिकट सापळे फक्त पिवळं लावायचं नाही, तर आपल्याला दोन्ही प्रकारचे पिवळं व निळं असे दोन्ही चिकट सापळे आपण लावू शकतो. तसेच फेरोमोन सापळे म्हणजे काय, कामगंध सापळे, जे आपल्याला पुढील जे कीड आहे कीड नियंत्रणामध्ये सुद्धा आपल्याला हे कामाला येतील. जसे की आपण जे म्हणतो की बोंडाळे, अमेरिकन बोंडाळी, गुलाबी बोंडाळी, तसेच स्पॉटेड बोंडा बोंडाळे अशा प्रकारचे जे आपले आहेत त्यांचंसुद्धा नियंत्रणासाठी आपल्याला जे सापळे आहेत ते कामात येणार आहेत. तसेच आपल्याला जर जास्तच म्हणलं तर आपल्याला एक सिस्टमिक फंगिसाईड म्हणजे काय तर आंतरप्रवाही कीटकनाशक, जे आपण म्हणतो की इमिडाक्लोप्रिड झालं किंवा इमिझाथापर झालं, नंतर सा इमॅक्टिन बेंजोटसारखे आपण जे जे केमिकल आहे ते यांच्या फवारणीसुद्धा आपण करू शकतो. आता आपल्याला प्रमुख एक वाटत असेल की केमिकल तुम्ही सांगताय ते बरोबर आहे, पण ते भेटणार कुठून? तर मी जे सांगितले आहे तेच केमिकल त्यांचे हे केमिकल कंटेंट आहे. आपल्याला विविध प्रकारचे बाजारामध्ये असले केमिकल आपल्याला भेटत नाही. आपण केवळ शेतकरी त्याला दुकानदाराला सांगणार तर तो आपल्याबरोबर काढून देईन. आता जे केमिकल त्यांचा जो घटक आहे त्याचं नाव मी आपल्या सांगितलं आहे. आपल्याला आता विविध कंपन्यांचे आपल्याला या प्रकारचे केमिकल भेटत असतात, जसे की टाटा झाली, यू पी एल झाली, नंतर सिंजेंटा वगैरे या यांचेही केमिकल बनत असतात. आणि व ते हे केमिकल त्यांचा कॉन्सन्ट्रेशननुसार, त्यांच्या आंतरप्रवाहानुसार, त्यांचा उपयोग किती होतो आहे, त्यांचं जे की भरण्याचा पर्सेंटेज किती आहे, नंतर त्यांची इफेक्टिव्हिटी किती आहे या केमिकलची, त्यांच्यावरती कंपनीचं छोटं मोठं किंवा कमी बारीक आपल्याला यांचा प्रादुर्भाव कमी होताना किंवा आपल्याला सोप म्हणलं तर आपल्याला जे उपाय आहे किंवा त्यांचा एक फरक दिसून येत असतो. आता प्रत्येक जर आम्ही जर म्हणलं तर आपल्याला सांगता येणार नाही की आपण म्हणणार की हा जाहिरात करतो आहे, पण विविध कमी कंपन्या ह्या आपल्याला हे केमिकल पुरवू शकतात. आता आपण बघितले विविध प्रकारचे रोग बघितले. आता बघूयात विविध प्रकारच्या ज्या किडी आहेत त्यांचा प्रादुर्भाव आपल्याला कसा बघून बघायला भेटतो. आता त्यामध्ये सर्वात महत्त्वाचे जर म्हणले तर रसशोषक किडी. आता रसशोषक किडी, रसशोषकमध्ये काही एकच किडी येत नाही, त्यामध्ये आपल्याला थ्रिप्स, जॅसिड्स, अफिड्स, व्हाईट फ्लाय म्हणजे मावा, तुडतुडे, फुलकिडे तसेच पांढरी माशी वगैरे अशी कीड आपल्याला बघायला हे मिळत असतात. आता यांची ओळख जर कशी म्हणली तर कशी करायची, आपल्याला जर पांढरे मासे जर बघायचे असेल तर आपण सोप्या पद्धतीने आपण पान फक्त उलटं करायचं आहे. त्यावर जर आपल्याला पांढऱ्या कलरचे बारीक बारीक जर लहान दोन पंख असलेले आपल्याला जे कीटक दिसले तर ती पांढऱ्या माशी असणार आहे. तसेच जर मावा यांची ओळख जर म्हणली तर हे फिकट पिवळे, गर्द हिरवे किंवा काळापट रंगाचे साधारणतः दोन मिलीमीटर लांबीचे आपल्याला कीड ही दिसायला भेटते. तसेच तुडतुडे, तुडतुडे हे आपल्याला तिरके चालणारे तसेच पंखविरहित हिरवट रंगाचे आणि पानाच्या पानाच्या खालच्या बाजूला आपल्याला हे दिसायला भेटतात. तसेच फुलकिडे म्हणजे पिल्ले ला आकाराचे लहान असतात आणि फिकट पिवळ्या रंगाचे आपल्याला हे कीड बघायला भेटत असते. हे आपण रसशोषक किडीची आपण ही ओळख करू शकतो. आता सर्वात महत्त्वाचे की सांगितल्याप्रमाणे विषाणूजन्य जे रोग आहे ते याच रसशोषक किडींमुळेच आपल्याला ह्या होताना दिसत असतो आणि त्याला कंट्रोल करणे आपल्याला सांगितल्याप्रमाणे जरा कठीणच आहे. त्यामध्ये जर आपण कंट्रोल करायचं आहे तर आपण आधी रसशोषक किडींना कंट्रोल करायचे, जेणेकरून आपोआप आपला रोग हा कंट्रोल होणार आहे. आता यांना त्यांच्यावर जर यांच्या नियंत्रणासाठी प्रमुख उपाय म्हणजे काय, आपल्याला लाग जे आपण जेव्हा कपाशी लावतो मेचे असेल जूनचे असेल त्यामध्ये आपल्याला बीज प्रक्रिया कोणत्याही कीटकनाशकची करणे गरजेचे आहे. म्हणजे सिस्टमॅटिक आंतरप्रवाही बुरशी कीटकनाशक यांची आपल्याला बीज प्रक्रिया करणे गरजेचे आहे. त्यानंतर आपण जर आता जे आपण फवारणी जर म्हणली तर आपण जैविकमध्ये जर म्हणलं तर पाच टक्के निंबोळी अर्क जे आपण फवारणी करू शकतो. जर आपल्याला निंबोळी अर्क कसं बनवायचा, घरच्या घरी कसं जर कसं बनवायचा जर याची माहिती पाहिजे असेल तर कमेंटमध्ये जरूर लिहा.